विनंती आहे की आता माझं भाषण सुरू असताना कृपा करून आता गुरुवर्यांचा एकदा आशीर्वाद घेतला की सगळ्यांनी आपापल्या जागी आसनस्थ व्हावं. या अत्यंत पवित्र अशा सभेमध्ये उपस्थित असलेले परमपूज्य शिवानंद शिवाचार्य महाराज तमलूरकर, परमपूज्य सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर, परमपूज्य डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर, आत्ताच ज्यांचं आगमन झालं ते परमपूज्य गुरुपादेश्वर शिवा गिरगावकर, आमच्या लिंगायत समाजाचे भूषण, वारणेचा वाघ माननीय विनयजी कोरे साहेब, माझे प्रिय मित्र डॉक्टर शिवाजीराव काळगे व उपस्थित सर्व माझी संयोजकांना विनंती आहे परत एकदा की कृपा करून हा जनता जनार्दन आमचं सगळ्यांचं मनोगत ऐकायला आलेला आहे. खरं तर आम्ही सगळेजण इथं का जमलो हा प्रत्येकाला एक प्रश्न पडलेला असेल. सत्कार होऊ द्या त्यांचा. आयोजकांना परत विनंती करायला लागलो की कृपा करून जरा व्यासपीठाची मर्यादा पाळा. संयोजन समिती ज्या पद्धतीनं डेकोरम ठेवला तो डेकोरम जर पाळला तर समाजाच्या शिस्तीचं दर्शन घडेल. आम्ही सगळेजण इथं का जमलो? खरं तर राज्यसभा खासदार म्हणून माझा शिवाजी काळगेंच्या नंतर नंबर होता. संयोजकांनी नाव घेतलं शिवाजी काळगे म्हणून, परंतु लिंगायत समाजाचे गुरु आणि जंगम म्हणून मी त्यांना माझ्या नंतरचा मान दिलेला आहे. ते मला वयाने एक वर्ष सिनियर आहेत. खरं तर संयोजकांनी सांगताना चुकीचं सांगितलेलं आहे, माहिती घेताना नीट माहिती घेत जा. तर मला एक वर्ष सिनियर आहेत आणि त्यांची धर्मपत्नी ही माझी क्लासमेट आहे. दुसरी एक गोष्ट अशी आहे की खरं तर मुखेडमधला लिंगायत समाजाचं सगळ्या उपस्थितांनी टाळ्याच्या गजरात अभिनंदन करावं की मुखेडमधल्या लिंगायत समाज हा चाणाक्ष समाज आहे, याचं दर्शन आज मला घडलेलं आहे. नांदेडमध्ये जमली नाही एवढी मोठी कोरेसाहेब एवढी ताकद त्यांनी मुखेड, देगलूर, बिलोली, नायगाव, कंधार, लोहा या भागातून जमवल्याबद्दल या संयोजन समितीचं मी अंतःकरणातून अभिनंदन करतो.
खरं तर लिंगायत जागा झालेला आहे. लिंगायतांच्या समाज जीवनातील पाट आता उगवायला सुरुवात झालेली आहे, असं चित्र आज मुखेडमधून आज महाराष्ट्राला कळणार आहे. शिवाचार्य आशीर्वाद द्यायला आहेत, द्यायला इथं उपस्थित आहेत, समाजभूषण आलेले आहेत, आमच्या समाजाचे गुरु लातूरचे खासदार या ठिकाणी आलेले आहेत. ते जरी माझे मित्र असले तरी माझे ते गुरु आहेत. खरं तर प्रस्ताविक करत असताना माझ्या मित्रांनी रामराव मस्कलेजी आपण ज्या काही मागण्या केल्या त्या मागण्यांच्यासाठी मी 5 सप्टेंबर पासून भक्तिस्थळ ते शक्तिस्थळ वीरशैव लिंगायत समाजाची सन्मान यात्रा काढलेली आहे आणि ती सन्मान यात्रा 22 जिल्ह्याला स्पर्श करून 88 विधानसभांपैकी मी 51 विधानसभा पूर्ण करून आज परत तुमच्यामध्ये आलेलो आहे. परत मला 33 विधानसभेमध्ये इथून परत जायचं आहे. मी राज्यसभेवर खासदार झाल्यानंतर अजूनही घरी गेलेलो नाही. मला सुरुवातीला लोकांनी म्हणाले की तुम्ही राज्यसभा खासदार का झाले, कसे झाले आणि पक्षाने कसं काय तुमचा क्रायटेरिया लावला. काही लोक म्हणले लाटरी लागली वाघाची, काही लोक म्हणले नशिबानच ठरला, काही लोक म्हणले कसं काय मिळालं की गड्याला. तर मला सगळ्या लोकांना हे अभिमानानं सांगायचं आहे की मी 40 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो म्हणून मला राज्यसभा खासदारकी मिळाली नाही. ऐकून घ्या, टाळ्या वाजू नका. आपले लोक कशालाही टाळ्या वाजवतात. मी बाबरी मस्जिदीचा ढाचा पाडला म्हणून मला राज्यसभा खासदारकी मिळाली नाही. मी कोविडच्या काळामध्ये 50,000 डॉक्टरांची टीम महाराष्ट्रात उभी केली म्हणून मला राज्यसभा खासदारकी मिळाली नाही. धारावीचा पॅटर्न आमच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी राबवला, त्यापैकी मी एक होतो म्हणून मला राज्यसभा खासदारकी मिळाली नाही. मी राज्यसभेचा खासदार कशामुळे झालो, तर मी राज्यसभेचा खासदार लिंगायत समाजाचा आहे म्हणून मी राज्यसभेचा खासदार झालो आणि मला त्याचा अभिमान आहे, मला त्याचा स्वाभिमान आहे. म्हणून मला माझ्या पक्ष नेतृत्वाने सांगितलं की या महाराष्ट्रामधला लिंगायत समाज विखुरलेला आहे. या महाराष्ट्रातल्या लिंगायतामध्ये मस्कले साहेब तुम्ही फक्त वाणी एवढ्याच जातीचा उल्लेख केला, स्पेक्ट्रम वाईड करा, विजन वाईड करा. लिंगायतामध्ये वाणी, कोष्टी, कोळी, त्याच्यावर तेली, मातंग, सुतार, चांभार, लोहार, लिंगायतांमध्ये 57 पोट जाती आहेत. एकट्या वाणी समाजाचा विचार नाही. लिंगायतात माळी आहेत, लिंगायतामध्ये महार पण आहेत, हे लक्षात ठेवा. 12व्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी जे काही अनुभव मंडपमची स्थापना केली, 57 ते 58 पोट जातीचा हा जनसागर आहे. त्या समाजाचा सन्मान परत मिळवून आणण्यासाठी मी Dr Ajeet Gopchade एकट्याने नाही, हजारो लिंगायत तरुणांच्या माध्यमातून भक्तीस्थळ ते शक्तीस्थळ ही यात्रा काढलेली आहे महाराष्ट्रातल्या लिंगायतांचा सन्मान आणि स्वाभिमान परत मिळवण्यासाठी. तर तुम्ही जी मागणी केली ती फक्त छोटी मागणी केलेली आहे. मी त्याच्याही पेक्षा विशाल स्वरूपाची मागणी शासनाकडे केलेली आहे. आमच्या लिंगायत समाजाला सरसकट ओबीसीचं आरक्षण मिळालं पाहिजे, ही आमची संपूर्णपणे प्रत्यक्ष मागणी आहे, कोणतीही जात असो त्याच्यामध्ये. आणि तुम्ही या ठिकाणी एक गोष्टीचा उल्लेख केला, बसवेश्वराचा पुतळा. मी आज या ठिकाणी घोषणा करतो, माझ्या राज्यसभेच्या खासदारकीमधून जेवढा काही निधी लागेल, पिंपरी चिंचवडमध्ये एकदा जाऊन बघून या की ज्या पद्धतीने बसवेश्वराचा पुतळा उभा टाकलेला आहे, जशा पद्धतीने इष्टलिंग धारण केलेलं आहे, त्या पद्धतीने एकतेचा आणि समानतेचा संदेश देणाऱ्या महात्मा बसवेश्वराचा भव्य दिव्य पुतळा उभारण्याचं मी वचन या ठिकाणी मुखेडकरांना आज देत आहे. तुम्ही तिसरी मागणी केली, तर आमची पाण्याची बॉटल फोडू नका, पाणी द्या. तुम्ही तिसरी मागणी केली, त्या मागणीमध्ये थोडं लिंगायत समाजानं आत्मचिंतन करायची गरज आहे. माझं जे पहिलं वाक्य होतं, आम्ही इथं जमलो कशासाठी, त्याच्यात तुमच्या तिसऱ्या मागणीचं उत्तर आहे. तुमच्या दफनभूमीवर दुसरे माणसं कस काय कब्जा करतात? तुमची स्मशानभूमी लिंगायत समाजाची असताना, एवढा समाज इथं असताना तुमच्या समाजाच्या स्मशानभूमीवर अतिक्रमण कसे होते? सगळ्यांनी सभा झाल्याच्या नंतर चिंतन करीत जा. तुम्ही संघटित नाहीत, तुम्ही एकत्रित नाहीत, तुमची एकत्र ताकद नाही. हे या संघटनेचा, ते त्या संघटनेचा, यानं याचं पाय धरून पडून, याचं त्याचं पाय धरून ओढ, याच्यामध्येच लिंगायत समाजाची अधोगती झाली. तुम्ही सगळेजण जर एकत्रित झालात तर तुमच्या स्मशानभूमी, रुद्रभूमीवर कोणाचीही डोळे विसरून बघायची हिंमत होणार नाही. खूप छोटी मागणी केली तुम्ही. अहो, आमच्याकडे प्रचंड पैसा आहे आता. मी केंद्र शासनाचा प्रतिनिधी आहे. कालच माझी नेमणूक स्टँडिंग कमिटीच्या आरोग्य आणि परिवार कल्याण मंत्रालयामध्ये झालेली आहे. मी तुम्हाला वचन देतो, तुम्हाला जशी पाहिजे तशी स्मशानभूमी मुखेडकरांना ज्या पद्धतीनं आयडियल पाहिजे त्या पद्धतीनं मी माझ्या निधीतून तुम्हाला करून द्यायला तयार आहे.
परंतु गावागावामधल्या लिंगायतांना तुम्ही जागा करा, कारण तुमच्यामध्ये एकी नाही. जातीपातीच्या भिंती सगळ्या गाडून टाका. एकमेकाच्या ज्या समस्या आहेत त्या घरात बसून मिटवा. बाहेर जेव्हा एकत्र येता तेव्हा सगळे हातात हात घालून एकत्र या. ही कोणाला धमकी देण्यासाठीची सभा नाही. माझी तुम्हाला विनंती आहे की जोपर्यंत तुम्ही नुसतं लिंगायत लिंगायत कराल तर बाकीचा समाज तुमच्याकडे वेगळ्या भावनेनं पाहिल. तुम्ही दुसऱ्या 18 पगड जातीचं नेतृत्व करण्याची ताकद जेव्हा तुमच्यात येईल तेव्हाच तुम्ही खरे लिंगायत तरुण तुम्ही सगळे नेते व्हाल. दुसऱ्या समाजाचं नेतृत्व करायची ताकद विनय कोरेंनी निर्माण केली, त्यांचं स्वागत करा टाळ्या वाजून. ते म्हणत नाहीत मी नुसतं लिंगायत आहे. 18 पगड जातीचे नेते विनायक कोरे असा जातो. समजून घ्या, लिंगायतांनो एकत्र व्हा, पण आजूबाजूला असलेल्या समाजाचं पण नेतृत्व करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. मी संयोजन समितीला एक छोटीशी सूचना करेल, पुढे केव्हाही कार्यक्रम करीत असताना महिलांना जो समान अधिकार महात्मा बसवेश्वरांनी जो दिला, तर व्यासपीठावर इथून पुढे बसत असताना महिलांना देखील व्यासपीठावर बसण्याची संधी द्या, ही तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो. या ठिकाणी प्रधानमंत्री मोदीजींनी 2029 मध्ये 33% आरक्षणाची चांगल्या पद्धतीचं मोठं काम आमच्या महिलांसाठी केलेलं आहे. प्रधानमंत्री मोदीजींनी बसवण्णाचा पुतळा लंडनमध्ये बसवला, त्या मोदीजींचा आभार आम्ही मानतो. खरं तर तुम्ही एक मागणी केली आता, मी वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रेच्या माध्यमातून विनयजी देवेंद्र फडणवीसांकडे गेलो. आम्ही 150 लोक गेलो. आत्ता ज्या मागण्या उच्चेकरांनी केल्या, आत्ता ज्या मागण्या मस्कलेंनी केल्या, आमच्या बंडे साहेबांनी केल्या, त्या सगळ्या मागण्यांचा उठा त्या उल्लेख मी स्वतः देवेंद्रजींच्या समोर केला. सगळे विरूपाक्ष महाराज होते कपिलधारचे, औशेकर महाराज होते पंढरपूरचे. आम्ही त्यांना हे सांगितलं की आमच्या गोरगरीब लिंगायत समाजाच्या मुला मुलींसाठी शिक्षणाच्या सोयी नाहीत. तुमची मागणी नांदेडची आहे माधवराव, पण मी नवी मुंबईमध्ये फडणवीसांकडून 2 एकरचा भूखंड मिळवला आणि त्याच्या जागी मी आता मोठ्या प्रमाणावर वीरशैव भवन आणि हॉस्टेलची उभारणी आम्ही या 6 महिन्यामध्ये करणार आहोत. त्याच प्रकारे पुण्यामध्ये पण आम्ही मागणी केली. पुण्यातल्या तिथल्या अधिकाऱ्याला बोलून त्यांनी स्वतः सांगितलं की यांना 2 एकराचा भूखंड तातडीने द्यावा. त्याच धर्तीवर नांदेडमधलं वीरशैव भवन मी आणि डॉक्टर शिवाजी काळगे साहेब आदरणीय विनय कोरे साहेबांच्या मार्गदर्शनातून 5 एकर जागा आरक्षित करून साहेब आपण सगळे मिळून वीरशैव भवन या ठिकाणी निर्माण करू. नुसतं वीरशैव भवन निर्माण नाही करायचं तर आमच्या गोरगरिबांच्या मुलींना कलेक्टर होता यावं, गोरगरिबांच्या मुलींना शिक्षण घेता यावं, डॉक्टर होता यावं, यासाठी पण निवासी मोफत वसतिगृहाची पण रचना करण्याचं आमच्या डोक्यात आहे. खरं तर माझी या समाजाला विनंती आहे की आपण सगळेजण जर एकत्रित आलो, या महाराष्ट्रामध्ये 1980च्या काळामध्ये 22 लिंगायतांचे आमदार होते.
आज जर मी जेव्हा महाराष्ट्रामध्ये फिरायला लागलो तेव्हा मला असं लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये काही ठराविकच आपण 2-4 लिंगायतांचे आमदार आता शिल्लक आहोत. त्या भागामध्ये सहकारी संस्था साहेब तुम्ही जिवंत ठेवल्या, रत्नाप्पा कुंभार आणि तुम्ही, पण या भागामध्ये साहेब खूप शोकांतिका आहे. आमचं नेतृत्व बँकिंगच्या क्षेत्रामध्ये, सहकारी क्षेत्रामध्ये, इथंच राहू द्या, या भागामध्ये बँकिंग, सहकारी, साखर कारखाने ज्या पद्धतीने तुम्ही उभा केलंय, आमचा लिंगायत समाज फक्त राजकीय क्षेत्रातच विचार करतो, मला तिकीट द्या तुला तिकीट द्या. अरे ते तिकीट मिळवण्यापूर्वी तुला गावात पहिले सरपंच व्हावं लागते, पंचायत समितीला सभापती व्हावं लागते, जिल्हा परिषदेमध्ये निवडून यावं लागतं, जिल्हा परिषदेत अध्यक्ष व्हावं लागते, एखादी साखर कारखाना उभा करावा लागते, एखादी बँक उभी करावी लागते, एखादा सहकारी संस्था उभी करावी लागते. लिंगायत समाजातले सगळे लोक नाही तर 18 पगड जातीच्या लोकांना काय ते विकासाची योजना आणावी लागते, मग तुम्हाला विकास नेता म्हणतात, मग तुम्हाला लोकनेता म्हणतात. तिकीट असं सहजासहजी मिळत नसते. दिव्य दृष्टी ठेवा राजकारणामध्ये यायचं असेल तर. माझी सगळ्या लिंगायत तरुणांना विनंती आहे, आधी ज्ञानाचा संस्कार घ्या. जे तुम्ही क्षेत्र निवडलंय त्या क्षेत्राच्या माध्यमातून हळूहळू पुढे या. मी आणि शिवाजी आम्ही दोघंही गरीब घराण्यातले पोरं आहोत. काय परिस्थिती होती शिवाजीची आणि माझी, काय नव्हती. आमचे वडील प्राध्यापक, शिवाजी पण अत्यंत मध्यमवर्गीय कुटुंबातला, पण आमच्या मनात तळमळ होती. आम्ही शिकलो, MBBS झालो, MD झालो, आम्ही दोघंही उच्च विद्याभूषित झालो. आम्ही आमच्या समाजाची सेवा केली. आमच्या नांदेड जिल्ह्यातली मी सेवा केली, शिवाजीने लातूरमधल्या लोकांची सेवा केली. मी बायपास एंट्री करून आलो, तो लोकांमधून निवडून आला. त्याचे हार्दिक स्वागत करा सगळेजण मिळून. आमचं एक म्हणणं आहे तुम्हाला सगळ्यांना की समाजाचा कोणताही प्रतिनिधी उभं टाकलेला असेल तर आधी त्याचा जनमतातला कोल घेऊन उभं टाकला पाहिजे. जनतेमध्ये त्याचं काय स्थान आहे, जनतेमध्ये तो कशा पद्धतीने वागतो. आजकाल लोक काळा गॉगल लावायचा, गळ्यामध्ये भलं मोठं लाकीट घालायचं, इथं मनगटामध्ये मोठे मोठे चेन, विसरा ते गोष्टी. गोरगरिबामध्ये जा, काळे काच खाली करा, जमिनीवर या, गरिबाच्या घरी जाऊन भाकर खा, गोरगरिबाचे दुःख मिटवा, समाजामध्ये जा, खेड्यापाड्यामध्ये फिरा, लोकांमध्ये जा. जोपर्यंत तुम्ही तुमच्या आजूबाजूचा समाज आहे, आता येणारी दिवाळी आहे, मातंग समाजाच्या, बौद्ध समाजाच्या घरामध्ये जाऊन त्याला गोडधोड खाऊ घालून त्यांना अंगवस्त्र देऊन त्यांचा सन्मान करा, तरच ती दिवाळी गोड होईल, तरच तुम्हाला लोक तुम्हाला नेता म्हणतील.
विशाल दृष्टिकोन ठेवा. मी लिंगायत आहे, बरोबर आहे, मला अभिमान आहे लिंगायताचा, परंतु हा लिंगायत समाज हिंदू धर्माचा अविभाज्य घटक आहे हे देखील विसरू नका. आम्ही हिंदू असल्याचा अभिमान ठेवा, हे हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व याचा देखील अभिमान ठेवा. 18 पगड जातीवर नेतृत्व करण्याची क्षमता तुमच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. आणि बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाचा तुम्ही उल्लेख केला मस्कले साहेब, आम्ही देवेंद्रजींना 3 गोष्टी सांगितल्या. कोरे साहेब, आपण महाराष्ट्राच्या 12 कोटीमध्ये आपण 1.5 कोटी आहोत, 1.5 कोटी लिंगायत आहेत. मी साहेबांना म्हणालो देवेंद्रजींना की साहेब, 1.5 कोटीच्या लिंगायताला 50 कोटी कसे पुरतील? त्यामुळे मंगळवेढ्याच्या सभेमध्ये विराट जनसागराच्या समुदायासमोर आदरणीय देवेंद्रजींना मी महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला 1000 कोटी द्यायला भाग पाडणार आहे आणि घोषणा करायला लावणार आहे. त्याच्या जाचक अटी शिथिल होतील मस्कले साहेब, बंडे साहेब, उचेकर साहेब, काळजी करू नका. जे जे लिंगायत म्हणून येतील त्यांना त्यांना लिंगायत समाजाच्या माणसाला कुठल्याही जातीचा राहो त्याला बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाच्या संपूर्णपणे सवलती मिळतील, याचं आश्वासन मी तुम्हाला राज्यसभा खासदार म्हणून Dr Ajeet Gopchade देत आहे. मी या ठिकाणी आलो, पिंपरी चिंचवडून आलो, साहेबांच्या मतदारसंघात गेलो, कोरे साहेबांच्या. कोरे साहेबांच्या मतदारसंघामध्ये जत नावाचं गाव आहे, दान्नमा देवीचं तिथं संस्थान आहे, 1,20,000 लिंगायत आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये गेलो, लाखो लिंगायत आहेत. मला पत्रकारांनी विचारलं कोरे साहेब की तुम्ही भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष आहात आणि भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष आहात, राज्याचे तुम्ही प्रमुख आहात, या भागामध्ये जनसुराज्य पक्ष काम करतो. मी म्हणलं अभिमान आहे. ते म्हणले तुम्ही लिंगायतांची यात्रा काढली. हो काढली. म्हणजे तुम्ही सगळे लिंगायत गोळा करायला लागले, म्हणजे गोळा करायला लागलो. मग तुमचं मत काय आहे? मी म्हणलं जे लिंगायत समाजाच्या उत्कर्षासाठी, लिंगायत समाजाच्या उन्नतीसाठी ज्यांनी स्वतःच्या ताकदीवर, लिंगायतांच्या ताकदीवर लिंगायतांचा अभिमान म्हणून जे जनसुराज्य पक्ष उभा केला त्या जनसुराज्य पक्षाला जास्तीत जास्त उमेदवारी मिळावी या पद्धतीनं तुमच्या संपूर्ण पत्रकारांच्या समोर मी स्वतःहून घोषणा केली. हे याच्यासाठी की मला माझ्या लिंगायत समाजाचा अभिमान आहे, मला माझ्या नेत्याचा अभिमान आहे. माझा नेता त्या ठिकाणी लिंगायतांचं नेतृत्व करतो, माझा नेता त्या ठिकाणी सहकारी क्षेत्रामध्ये नेतृत्व करतो. पक्षाकडून विचारणा झाली साहेब मला, तरी देखील मी माझ्या मतावर ठाम राहिलो. याच्यासाठी ठाम राहिलो की मी लिंगायतांचा म्हणून राज्यसभा खासदार झालो, त्यामुळे लिंगायतांच्या पाठीशी राहणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. लिंगायत जर संकटात असेल, लिंगायताला जर माझी मदत लागत असेल तर मी त्याच्या पाठीशी पूर्णपणे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. साहेब, येत्या 7 ते 12 तारखेच्या दरम्यान आम्ही मंगळवेढा, जे महात्मा बसवेश्वरांचं जे शक्तिपीठ आहे, जी कर्मभूमी आहे, जी तपोभूमी आहे, त्या ठिकाणी आम्ही लाखो लिंगायत एकत्र येणार आहोत. या जनसागराच्या वतीनं मी तुम्हाला आज हात जोडून विनंती करतो, आपण देखील त्या सभेमध्ये आपण यावं, यासाठी आपल्याला आज मी स्वतःहून निमंत्रण देत आहे. माझ्या सर्व शिवलिंग शिवाचार्य महाराजांना पण मी विनंती करेन, सगळ्या जगद्गुरूंना आम्ही विनंती करीत आहोत, महात्मा बसवेश्वरांच्या कर्मभूमीला सगळ्या लिंगायत एकत्र यायला लागलेला आहे. दसऱ्याच्या आधी आपला सगळा लिंगायत समाज त्या ठिकाणी एकत्र येणार आहे. आणि साहेब, ही जी यात्रा काढली आहे ही यात्रा राजकीय नाही, ही यात्रा सामाजिक आहे, ही यात्रा हिंदुत्वाचा संदेश देणारी यात्रा आहे, ही यात्रा समरसतेचा संदेश देणारी यात्रा आहे. सोलापूरमधल्या माझ्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करायला लोक मला म्हणाले, डॉक्टर साहेब तुमच्या हातानं उद्घाटन करा. मी म्हणालो, मी माझ्या हातानं उद्घाटन करणार नाही साहेब, मी लिंगायत मातंग नगरसेविकांच्या हस्ते माझ्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलं साहेब. मी त्या हा संदेश बसवेश्वरांचा आम्हाला द्यायचा आहे. या समाजामध्ये आम्ही जेव्हा जी यात्रा काढली, आमच्या या यात्रेचं स्वागत धनगर समाजानं केलं, मराठा समाजानं केलं, वंजारी समाजानं केलं, माळी समाजानं केलं. हे अपेक्षित आहे आपल्या सगळ्यांकडून. आपल्याला बाकीच्या समाजाचं नेतृत्व करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. आणि महात्मा बसवेश्वरांचं राष्ट्रीय स्मारक व्हावे ही अनेक दिवसापासूनची आपली मागणी आहे. पण त्याला जोडून जे मागासवर्गीयांचे जे संत आहेत, महंत आहेत, जे संत चोखोबा आहेत, जे विठ्ठलाचे पुंडलिकाचे भक्त आहेत, त्यांचं देखील त्या ठिकाणी अनेक वर्षापासून स्मारक झालेलं नाही. म्हणून मंगळवेढ्याच्या जाहीर सभेमध्ये महात्मा बसवेश्वराच्या स्मारकासोबत चोखा मेळा स्मारक झालं पाहिजे, ही देखील मागणी आम्ही सगळेजण मिळून करणार आहोत. हा संदेश आम्ही द्यायला लागलो महाराष्ट्रामध्ये. म्हणजे फक्त लिंगायत समाज एका ठराविक आपल्या समाजाचं नेतृत्व आहे, 18 पगड जातीचं नेतृत्व करते, हे आम्हाला संदेश द्यायचा आहे. मी जाता आता फक्त एकच उदाहरण सांगेन. आपण सगळेजण, हा समाज श्रद्धाळू आहे, हा समाज भोळा आहे, गरीब पण आहे. तर आपल्या समाजातल्या गोरगरीब तरुणांना तरुणींना मदत करण्याची भूमिका ठेवा. आपण बोले तैसा चाले तशी वंदावी पावले. आपल्या गरिबीची जाण ठेवा. आपल्या आजूबाजूला असल्या कोणताही गरीब लिंगायत समाजातला तरुण असेल, त्याला शिक्षणासाठी, त्याला सवलत देण्यासाठी त्याला मदत करा. साहेब, मी परळीमध्ये होतो, एका ठिकाणी सभा संपली. ती सभा संपल्याच्या नंतर संपूर्ण लिंगायत समाजाचं अभिवादन घेऊन मी बाहेर पडलो. एक लहान मुलगी माझ्याजवळ पळत आली आणि माझा हात धरून ती जोरजोरात रडायला लागली.
ती म्हणली, मी पाचवीला 98% मार्क आहे, सहावीला मला 99% मार्क आहे, आता सातवीला मी 100% मार्क घेणार. मग चांगलं आहे की, रडायला काय झालं तुला, मी विचारलं. ती म्हणली, तुम्ही माझ्या आई बाबाकडे चला, माझे बाबा ऑटो चालवितात आणि माझी आई अपंग आहे, मग मी काय करू? ती म्हणली, तुम्ही माझ्या घरी या आणि माझ्या आई वडिलाला सांगा की माझं लग्न लवकर लावू नका. माझ्या डोळ्यातून अश्रू आले. एवढी हुशार पोरगी, तिच्या बाजूला ते शिक्षक आले. मी विचारलं त्यांना, ते म्हणले, साहेब, ही मुलगी नेहमी वर्गामध्ये नंबर 1 राहते. दुसऱ्या दिवशी कोरे साहेब, मी सगळं आमच्या रथ, आमची जी यात्रा आहे वीरशैव लिंगायत सन्मान यात्रा, आमच्या सगळ्या गाड्या घेऊन हजारो कार्यकर्त्यासही त्या झोपडीत असलेल्या मुलीच्या घरी गेलो. जायला अर्धा तास उशीर झाला, डोळ्यातून अश्रू येत होते. ती वट्यावर बसून इबितीचे 3 पट्टे ओढून बसली होती. मी म्हणलं, पूजा झाली का? ती म्हणली, पूजा झाली. मी म्हणलं, इबितीचे पट्टे दिवसभर? ती म्हणली, रात्र झाले तरी मी इबितीचे पट्टे पुसत नाही म्हणली. तिच्या घरात गेलो, तिच्या वया पुस्तका सगळ्या बघितल्या. शिवाजीराव, आपण MBBS first इयरला सेकंड इयरला जो अभ्यास करतो ते तिनं आत्ता सातवीत अभ्यास करायला लागली. तिच्याकडं त्या प्रकारची अनाटॉमी, फिजिओलॉजी, बायोकेमिस्ट्री त्याचा ती आत्ता अभ्यास करायला लागली. मी म्हणलं, वया पुस्तकं कुठून आणलीस माय? ती म्हणली, बाजूच्या घरातून जाऊन कोणाच्या वह्या, कोणाचं लेकरू शिकायला गेलं त्याचं वह्या, कोणाचं दप्तर, असं स्ट्रगल करीत, एकच खोली, असं स्ट्रगल करीत करीत मी अभ्यास करायला लागली. माझ्यासोबत सगळे डॉक्टर लोक होते. मी तिला विचारलं की तुला वर्षाला किती खर्च येते? ती म्हणली, फक्त 7,000 रुपये कोचिंगला खर्च येते. बाकीचा काय खर्च येते? ती म्हणली, मी स्वाभिमानी आहे, मला बाकी काय द्यायची गरज नाही. मी तिला म्हणलं, चहा नको माय म्हणलं, माझ्या गरिबाची चहा तुम्हाला प्यायची नाही का म्हणली. म्हणजे अशी स्वाभिमानी मुलगी आहे, तडफदार मुलगी आहे. शिक्षकाला विचारलं, ती म्हणली, ही मुलगी 100% भविष्यामध्ये मोठी होणारी आहे. आणि या सगळ्या गुरूंच्या साक्षीने, आपल्या या सभागृहाच्या साक्षीने मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी त्याच मुलीला त्याच क्षणी माझ्या जीवनामध्ये माझी मुलगी म्हणून मी दत्तक घेऊन टाकलं आणि तिच्या शिक्षणाची, तिच्या पुढल्या सगळ्या गोष्टीची जबाबदारी मी स्वतः राज्यसभा खासदार म्हणून घेतली. हे सांगण्याचा उद्देश हे आहे की आपण बोलतो ते आपण केलं पाहिजे. माझा हा समाज गरीब आहे, माझ्या समाजातल्या गरिबीला दूर करण्याचं देखील आपण सगळ्यांनी एकत्र यावं. ही वीरशैव लिंगायत समाजाची सन्मान यात्रा त्या उद्देशानंच काढलेली आहे. राजकीय क्षेत्रातलं नेतृत्व प्रस्थापित करायचं असेल तर तुम्हाला आपसातले भांडणं मिटवावं लागतील, आपसातल्या समस्या मिटवावं लागतील, सगळ्या चार दिशेला तोंड असल्या सगळ्या संघटना एकत्र कराव्या लागतील. त्या संघटनांच्या सतरंजा उचलायची तयारी माझी आहे, त्या संघटनांसाठी खुर्च्या उचलायची देखील माझी तयारी आहे. मला नेतृत्व देऊ नका, मी त्याच्यासाठी खाली बसायला तयार आहे. नेते व्हा, पण सगळा विचार एकत्र करून हिंदुत्वाचा संदेश देऊन सगळा लिंगायत समाज, 18 पगड 1.5 कोटीचा महाराष्ट्रातला लिंगायत समाज एकत्र करा, एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, शिवशरणार्थ.